तब्बल एकशे एकाहत्तर वर्षांची जुनी आहे विटा नगरपालिका. तीस मार्च अठराशे चोपन्न रोजी झाली विटा नगरपालिकेची स्थापना. विटा पालिकेचा कारभार सातारा कलेक्टरच्या हुकमतीनं चालायचा. दिनांक पंधरा ऑगस्ट अठराशे पंच्याण्णव मध्ये मतदानाचा व आपले प्रतिनिधी निवडून देण्याचा हक्क मिळाला. विटा नगरपालिकेची स्थापना तीस मार्च अठराशे चोपन्न मध्ये झाली आहे. जवळपास एकशे एकाहत्तर वर्षांची जुनी विटा नगरपालिका आहे. सातारा गॅझेटियरमध्ये विट्याचं जागतिक स्थान उत्तर अक्षांश सतरा पॉईंट सोळा, पूर्व रेखांश चौऱ्याहत्तर पॉईंट पस्तीस आणि एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये लोकसंख्या चार हजार चारशे सत्याहत्तर होती. एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी सालचं पालिकेचं उत्पन्न नऊशे तीस रुपये जमा चारशे ऐंशी रुपये खर्च होता. तर एकच मराठी शाळा होती. गावाला वीस फूट उंचीची गावकूस होती. बदलत्या काळानुसार विटा शहराचा विस्तार होत गेला. एकोणीसशे चोपन्नमध्ये नगरपालिकेच्या शताब्दी वर्षानिमित्त लेखक मोईउद्दीन अहमद शेख यांनी शताब्दी महोत्सव नगरपालिका विटा हे पुस्तक लिहिलं. त्यानुसार विटा नगरपालिकेचा कारभार हा सातारा कलेक्टरच्या हुकमतीनं चालायचा. अठराशे चोपन्न पासून दर साल तीन पंचांची नेमणूक कलेक्टरकडून व्हायची. कायमचे प्रेसिडेंट कलेक्टर असायचे. तालुका मामलेदार हे या पंच कमिटीवर असायचे. कलेक्टर, मामलेदार आणि गावचे तीन पंच अशा पाच पंचांचा कारभार अठराशे त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर पर्यंत चालू होता. त्यानंतर तीन ऐवजी पाच पंच ग्रामस्थांपैकी नेमले जाऊ लागले. अठराशे पंचावन्न ते छप्पन्नमध्ये ग्रामस्थांपैकी प्रेमचंद गुजर, बाबाजी लंबे आणि तुकाराम कोरे असे तिघे पंच होते. नगरपालिकेची रक्कम तिघांपैकी एका पंचांच्या ताब्यात असायची. दरमहा इतर दोघांनी शिल्लक तपासल्यानंतर तिघा पंचांच्या सह्या किर्दीवर असायच्या. पंच ही कामे विनावेतन करायचे. पालिकेच्या स्थापनेवेळी जकात, छापा आणि तपकीर या मुख्य बाबी उत्पन्नाच्या साधन होत्या. विटा पालिकेच्या निवडणुकीबाबतचा अकरा फेब्रुवारी अठराशे त्र्याऐंशीमध्ये सरकारी ठराव क्रमांक सातशे एकसष्ट आणि आठ ऑक्टोबर अठराशे चौऱ्याऐंशीच्या ठराव क्रमांक तीन हजार सहाशे पंच्याहत्तर प्रमाणे विटे नगरपालिकेच्या सोळा ऑक्टोबर अठराशे चौऱ्याऐंशीच्या जनरल मीटिंगनं क्रमांक एकचा ठराव करून निवडणुकीत बावीस कायदे मंजूर केले. तेवीस जुलै अठराशे चौऱ्याऐंशीच्या ठराव क्रमांक एक वरून पहिल्या निवडणुकीत लोकनियुक्त सभासद म्हणून श्रीधर रानडे, वामन फाटक, गोपाळ लिमये, मनोहर पुणेकर, नारी लंबे, रामजी पाटील हे निवडून आले. तर सरकारी सभासद म्हणून मामलेदार, चीफ कॉन्स्टेबल यांच्याशिवाय केशव करमरकर, नारायण बापट, मयाराम गुजर, गणेश जोगळेकर होते.
दिनांक पंधरा ऑगस्ट अठराशे पंच्याऐंशीमध्ये नगरपालिकेला मतदानाचा व आपले प्रतिनिधी निवडून देण्याचा हक्क मिळाला. ही विटा नगरपालिकेच्या इतिहासातली महत्त्वाची घटना आहे. त्यानुसार पहिली निवडणूक अठराशे पंच्याऐंशीमध्ये झाल्याची नोंद आहे. पंधरा ऑगस्ट अठराशे पंच्याऐंशीच्या जनरल मीटिंगमध्ये प्रेसिडेंटची जागा पूर्वीप्रमाणे जिल्हा कलेक्टरकडेच कायम राहिल्यानं या जागेची निवड झाली नाही. व्हाईस प्रेसिडेंट निवडण्याचा अधिकार जनरल बॉडीला मिळाल्यानं वामन फाटक यांची व्हाईस प्रेसिडेंट म्हणून निवड झाली. विटा नगरपालिकेची दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्या अठ्ठेचाळ हजार दोनशे एकोणनव्वद एवढी आहे. त्यात तेवीस हजार पाचशे सत्त्याण्णव महिलांची तर चोवीस हजार सहाशे ब्याण्णव एवढी पुरुषांची संख्या आहे.